आहेरगावच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अण्णासाहेब पाटील तर व्हाईस चेअरमनपदी कुमार अप्पा जगताप यांची निवड. माढा तालुक्यातील आहेरगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत चेअरमनपदी अण्णासाहेब पाटील तर व्हाईस चेअरमनपदी कुमारप्पा जगताप यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आमदार बबनराव शिंदे पुरस्कृत शेतकरी विकास आघाडी पॅनल विकास आघाडीने तेरापैकी तेरा जागा जिंकून सोसायटीवर वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. या निवडीबद्दल उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांचे ओ एस डी माननीय श्री हनुमंत जगताप साहेब व कर्मभूमी फाउंडेशन वरवडे संस्थापक अध्यक्ष समीर मुलानी यांनी सत्कार करून पेढे भरून स्वागत केले. तर निवडीबद्दल बोलताना कर्मभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष समीर मुलानी म्हणाले की शेतकरी हिताचे निर्णय घेणारे, सभासदांच्या हिताचे निर्णय घेणारे चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडून दिल्याबद्दल संचालक मंडळ संस्थेच्या वतीने आपले आभार. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावे अशी इच्छा या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केली. या प्रसंगी पुणे येथील लोककल्याण नागरी सहकारी पतसंस्थाचे संचालक माननीय श्री सुभाष कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सुर्ली गावचे युवा उद्योजक विजय नाना काळे, आहेरगावचे ज्येष्ठ नेते महादेव घाडगे, वरवडेचे ज्येष्ठ नेते गहिनीनाथ पवार सर, शरद घाडगे, कर्मभूमी फाउंडेशनचे उपाध्यक्ष महादेव पवार सर, सचिव श्रीकांत मुंजाळ, संचालक मंडळ विजय कदम, नितीन चोपडे, योगेश कदम, बाळासाहेब चोपडे, विशाल सुतार, पत्रकार स्वप्नील तळेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला व यावेळी सभासद मंडळ, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.